रुग्णालयामध्ये नवीन वर्षांपासून यंत्रमानव शस्त्रक्रिया करणार असल्याचं उघडकीस आलंय. डॉक्टर, परिचारिका आणि तंत्रज्ञानांना हे प्रशिक्षण दिलं जात आहे आणि जे जे रुग्णालयामध्ये येणाऱ्या गरीब रुग्णांवर प्रथमच यंत्रमानवाच्या माध्यमातून अद्ययावत पद्धतीनं शस्त्रक्रिया सध्या करण्यात येणार आहे. नवीन वर्षामध्ये या शस्त्रक्रियांना सुरुवात होईल आणि या शस्त्रक्रिया अधिक सहज आणि सुलभ पद्धतीनं पार पडाव्यात यासाठी रुग्णालयामधील डॉक्टर्स, परिचारिका आणि तंत्रज्ञांना सध्या प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे प्रशिक्षण आणि काही तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होताच यंत्रमानवाच्या मदतीनं शस्त्रक्रियेला सुरुवात होणार आहे. यंत्रमानवाच्या सहाय्यानं रुग्णांच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी परिचारिका डॉक्टरांना प्रशिक्षण सुरू असताना यंत्रमानव कशा पद्धतीनं शस्त्रक्रिया करणार या संदर्भात डॉक्टर अजय भंडारवर यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी शिल्पा यांनी, पाहूया.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला जे जे हॉस्पिटलमध्ये गरिबांसाठी, जे गरीब रुग्ण आहेत त्यांच्यासाठी यंत्रमानव शस्त्रक्रिया उपलब्ध होणार आहे आणि त्याच अनुषंगाने सध्या जे जे हॉस्पिटलमध्ये जे परिचारिका आहेत त्यांना ट्रेनिंग दिलं जात आहे. आपल्यासोबत डॉक्टर अजय आहेत. अजय सर, नेमकं हे नवीन वर्षाच्या सुरुवातीला यंत्रमानव शस्त्रक्रियाचा हा जो प्लॅन आहे तो रुग्णांना उपलब्ध करून दिला जाणार आहे, कसा असणार आहे?
या प्लॅनमध्ये आता ऑलरेडी गव्हर्नमेंटनी आपल्याला, स्टेट गव्हर्नमेंटनी सँक्शन केलेलं आहे आणि यावर्षी यंत्रमानव आल्यावर या शस्त्रक्रिया सुरू होतील. याचा बेसिकली बेनिफिट जो आहे तो आपल्या कॉमन पर्सन्स आहेत जे अफोर्ड करत नाहीत या कॉस्टली असतात. जर तुम्ही कॉर्पोरेट रुग्णालयात गेले तर त्याची कॉस्ट खूप जास्ती आहे. तर त्या हिशोबाने ही सर्वसामान्य गरीब किंवा नॉन अफोर्डिंग, म्हणजे जसं त्यांचं जे काही कलर असेल रेशन कार्डचा त्या हिशोबाने त्याचे चार्जेस असतात. ते चार्जेस आणि कॉस्टली याचे डिस्पोजेबल्स जवळपास 1 लाख 1.5 लाखचे डिस्पोजेबल लागतात एका शस्त्रक्रियेला, तर ते आपले कव्हर होतील आणि प्रत्येक रुग्णाला ज्यांना इंडिकेशन्स आहेत त्या पर्टिक्युलर सर्जरीचे ते करता येतील.
नक्कीच आपण पाहतो यंत्र मानवाच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या सुरुवातीला नागरिकांसाठी, रुग्णांसाठी या सुविधा उपलब्ध होणार आहे. आपण सध्या जे दृश्य पाहतोय ती ट्रेनिंग सुरू आहे आणि परिचारिकांना हे ट्रेनिंग दिलं जात आहे. रोबोटच्या माध्यमातून ही शस्त्रक्रिया जे जे रुग्णालयामध्ये उपलब्ध होणार आहे. खाजगी रुग्णालयामध्ये ही शस्त्रक्रिया उपलब्ध होती, मात्र लाखो रुपये या शस्त्रक्रियेला मोजावे लागत होते. मात्र आता महाराष्ट्रातील मुंबईकरांसाठी ही सेवा जे जे रुग्णालयामध्ये उपलब्ध होणार आहे. कॅमेरामॅन कविता गिरीसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.